आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरात भव्य open tennis ball night cricket स्पर्धेचं भव्य आयोजन. दिनांक 4 जानेवारी रविवारपासून शिंदखेडा शहरात क्रीडाप्रेमींना उत्साहाची पर्वणी ठरणारी भव्य open tennis ball night cricket स्पर्धा मोठ्या दिमाखात आयोजित करण्यात आली आहे. सदर क्रिकेट स्पर्धाचं उद्घाटन नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष कलावतीताई माळी, गटनेते राकेश माळी, जनता विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष तथा नगरसेवक मनोहर गोरख पाटील, जयलक्ष्मी सुपर शॉपीचे संचालक व वर्धमान कॉटॅक्स कंपनीचे रमेश टाटिया तसेच अनेक पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या क्रिकेट स्पर्धेमुळे शहरासह परिसरातील तरुण खेळाडूंमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरातील स्टेशन रोड लगत असलेल्या मैदानावर अत्याधुनिक फ्लड लाईटच्या प्रकाशात ही स्पर्धा खेळवली जात असून रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या सामन्यांचा थरार अनुभवण्यासाठी क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत आहेत. स्पर्धेत शिंदखेडा शहरासह तालुका व जिल्ह्यातील विविध संघ सहभागी झाले असून ओपन स्वरूप असल्यानं अनुभवी तसेच नवोदित खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्याची सुवर्णसंधी ही शिंदखेडा शहरातील आयोजकांनी करून दिली आहे. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत लीग पद्धतीनं सामने खेळवले जाणार असून त्यानंतर उपांत्य व अंतिम फेरी दिनांक 21 जानेवारी बुधवार रोजी असणार असून त्याच दिवशी सर्व विजेते संघ निश्चित केले जातील. उत्कृष्ट विजेते होणाऱ्या संघांसाठी आकर्षक चषक व बक्षिसं ठेवण्यात आली असून यात गटनेते राकेश माळी व नगराध्यक्ष कलावतीताई माळी यांच्यातर्फे प्रथम बक्षीस 1 लाख, जनता विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष तथा नगरसेवक यांच्यातर्फे द्वितीय बक्षीस 50,000, जयलक्ष्मी सुपर शॉपी शिंदखेडा यांच्यातर्फे तृतीय बक्षीस 25,000 व वर्धमान कॉटॅक्स कंपनीचे रमेश टाटिया यांच्यातर्फे चतुर्थ बक्षीस 15,000 यांच्या आयोजकांना लाभलेल्या अनमोल सहकार्यानं वितरण होणार आहे. सदर स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक समितीनं नियोजनबद्ध तयारी केली असून या भव्य नाईट क्रिकेटचं अप्रतिम आयोजन अमीन पठाण, प्रवीण बैसाने, भूषण देसले, अक्षय पाटोळे, वहीम पठाण, महेश मोरे, चेतन देसले, सागर देसले, चेतन भामरे, चंदू सोनवणे व जितू मालसे यांनी केला आहे. मैदानाची सजावट, प्रकाश व्यवस्था, पंचव्यवस्था, स्कोरिंग तसेच प्रेक्षकांसाठी यूट्यूबवर थेट प्रक्षेपण व सुरक्षिततेची योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक क्रीडाप्रेमी, व्यापारी व सामाजिक संस्थांचा या स्पर्धेला उत्स्फूर्त पाठिंबा लाभत आहे. ही स्पर्धा केवळ क्रीडात्मक स्पर्धा नसून शिंदखेडा शहरातील युवकांमध्ये क्रीडा संस्कृती रुजवणे, संघभावना वाढवणे आणि नव्या प्रतिभेला व्यासपीठ देणं हा यामागील उद्देश आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, तुम्ही जे बघताय SCL Shindkheda, Shindkheda premier league चालू आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय लाईव्ह मॅच चालू आहे. आणि त्याचसोबत आपल्या शिंदखेडा प्रीमियर लीगमध्ये ना भूतो ना भविष्य अशी लीग आपल्या शिंदखेड्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. तर पहिलं जे बक्षीस आहे, आपले नगराध्यक्ष राकेश भाऊ माळी यांनी 1 लाख रुपये बक्षीस दिलेलं आहे. त्यानंतर जे दुसरं बक्षीस आहे ते नगर सेवक मनोहरदादा पाटील यांनी दिलेलं आहे 51,000चं आणि त्यानंतर 25,000 आणि 15,000 असे चार बक्षिसं आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर त्याचसोबत तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकताय कशा प्रकारे लाईट वगैरेची व्यवस्था केलेली आहे. नाईट टुर्नामेंट आहे, भूतो न भविष्य असं टुर्नामेंट आपल्या शिंदखेड्यात होतंय. तर सगळ्यांना एकच विनंती करतो, सगळ्यांनी लाईव्हला जोडा आणि आयोजक आपले यांनी खूप छान प्रकारे असं नियोजन केलेलं आहे. त्यांचे सुद्धा आपण त्यांना अभिनंदन करूया, धन्यवाद देऊ की एवढं सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. नगराध्यक्ष कलाताई सुखलाल माळी यांचे प्रतिनिधी राकेशदादा माळी गटनेता, तर यांनी सुद्धा आपल्या टुर्नामेंट ओपनिंगसाठी त्यांनी भेट दिली. त्याचसोबत भाऊसाहेब मनोहरजी पाटील नगरसेवक यांनी सुद्धा भेट दिली. त्याचसोबत आपल्या शिंदखेड्यात नगरपंचायतचे जेवढे नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा येऊन या आपल्या ग्रँड ओपनिंगसाठी त्यांनी सगळ्यांनी भेट दिली, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि आपले जे 12 स्पॉन्सर आहेत SPLचे, त्यांचे सुद्धा धन्यवाद की त्यांनी खूप छान प्रकारे आपल्या टीमा बनवलेल्या आहेत टुर्नामेंटसाठी, त्यांचे सुद्धा धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.